शिवसेना शिंदे गटाचे बालाजी पाटील खतगावकर यांनी नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक संदर्भात देगलूर येथील राजशेखर मंगल कार्यालयातील सभागृहात कार्यकर्ता संवाद बैठक घेऊन संवाद साधला. या बैठकीला विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील, आमदार आनंदराव बोंढारकर, जिल्हा प्रमुख उमेश मुंडे, जिल्हाध्यक्ष वनमाला राठोड यांची विशेष उपस्थिती होती. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर, आमदार हेमंत पाटील, आमदार आनंदराव बोंढारकर, जिल्हा प्रमुख उमेश मुंडे यांनी आगामी देगलूर नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी इच्छुकांना शिवसेनेत प्रवेश करून घेत पुढील कामाला लागावे असे संकेतही दिले. ही निवडणूक शिवसेना शिंदे गट मोठ्या ताकदीने लढेल आणि शिवसेनेचा विजयाचा झेंडा फडकवेल असे बालाजी पाटील खतगावकरांनी यावेळी म्हणाले. शिवसेना शिंदे गटात देगलूर नगर परिषदेच्या अध्यक्षपदाचे दावेदार श्रीनिवास उर्फ बाळू काबदे, सौभाग्यवती जयश्री बाळू काबदे, क्षीरसमुद्रचे सरपंच प्रतिनिधी आनंद राजुरे, प्रकाश पाटील वसूरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिलिंद कावळगावकर, सौभाग्यवती राणीताई व्यंकट पुरमार अशा अनेकांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश झाला आहे. विधानसभेच्या निवडणुकीनंतर आता पुन्हा एकदा मुखेड, देगलूर, बिलोली, कोंडलवाडी नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी शिंदे गटाच्या शिवसेनेचे बालाजी पाटील खतगावकर सरसावल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडत आहे. मागील विधानसभेच्या निवडणुकीत बालाजी पाटील खतगावकर यांनी अनेकांची झोप उडवली होती. मात्र ऐनवेळी त्यांच्याच मुख्य कार्यकर्त्यांनी रंग बदलल्याने पराजयाला सामोरे जावं लागल्याचे राजकीय वर्तुळात तर्कवितर्क लावले जात आहे. आता ज्या ज्या ठिकाणी हे दलबदलू निवडणूक रिंगणात असतील त्या ठिकाणी राजकीय रणनीती खेळत शिवसेना शिंदे गटाचे बालाजी पाटील खतगावकर आपले उमेदवार देऊन सर्वतोपरीची ताकद लावून मागील विधानसभेच्या निवडणुकीतील उणीव भरून काढतील अशी चर्चा सध्या देगलूर मुखेड परिसरात होत आहे. या शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्ता संवाद मेळाव्याला अशोक पाटील रावेकर, अमोल पाटील राजूरकर, ॲडव्होकेट सूर्यवंशी, अशोक रावसाहेब पाटील राजूरकर, सुभाष काटे, शिवसेना मुखेड तालुका अध्यक्ष बालाजी पाटील कबनूरकर, देगलूर शिवसेना तालुका अध्यक्ष गंगाधर तमलूरकर, शहराध्यक्ष व्यंकट पुरमार, शिवसेना विभाग प्रमुख एकलारा तथा उपतालुका प्रमुख गोपाळ पाटील राजूरकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सविता चप्पलवार यांच्यासह मुखेड देगलूर तालुक्यातील अनेक मान्यवर शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी या संवाद मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॅबिनेट दर्जाचे नेते तथा आमदार आदरणीय हेमंतजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे दुसरे नेते आदरणीय आमदार बोंढारकर पाटील साहेब, जिल्ह्याचे शिवसेना जिल्हाध्यक्ष आदरणीय उमेशजी मुंडे, या ठिकाणी मोठ्या संख्येने व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुका प्रमुख, विविध पदाधिकारी आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माझ्यासमोर उपस्थित असलेल्या सुद्धा मोठ्या संख्येने शिवसेनेच्या पदाधिकारी, महिला, माझे मान्यवर, वडीलधारी, आज दुपारी 2 वाजल्यापासून खूप देगलूर, बिलोली, कोंडलवाडी, मुखेड या परिसरातून आलेले सर्व शिवसैनिक, आदरणीय हेमंत भाऊंना आम्ही दाखवू इच्छितो, आमच्या महाराष्ट्राचे नेते, आपल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान असलेले आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे या महाराष्ट्रात हात बळकट करण्यासाठी व येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी हा कार्यकर्ता संवाद मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सगळ्यांचे या मेळाव्यामध्ये स्वागत करतो, आपले आभार व्यक्त करतो. आपल्याला बऱ्याच मान्यवरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आदरणीय आपले दोन नेते आपल्याला अजून मार्गदर्शन करणार आहेत. मी आपला जास्तीचा वेळ घेत नाहीये. हा मेळावा संपन्न झाल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांना, भगिनींना, माझे नेत्यांना विनंती आहे, इथं स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, आपण सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा, त्यानंतरच इथून जावे अशी माझी विनंती आहे. मित्र, मित्रो, आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांचं कार्य, त्यांनी मुख्यमंत्री असताना, आता उपमुख्यमंत्री असताना जनतेसाठी असलेली त्यांची बांधिलकी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सामान्य कार्यकर्त्याला ते कसा न्याय देतात, महाराष्ट्राच्या भगिनींना कसा न्याय देतात आणि आपली जी सत्ता आहे, आपलं जे राज्याचं योगदान आहे, सामान्याच्या घरापर्यंत कसं घेऊन जाता येईल आणि सामान्याच्या जीवनाचा कायापालट कसा होईल, हा त्यांचा जो मनोदय आहे ते आदरणीय महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचाराने प्रेरित होऊन ते काम करतात. शिवसेना म्हणजे 18 पगड जातीची ही संघटना सेना आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कोणतं पद असेल तर शिवसैनिक आहे. आपले नेते काय म्हणतात, मी कार्यकर्ता आहे. एक जनसामान्याची कुठलं नातं असलेलं काही ऑर्गनायझेशन या महाराष्ट्रात असेल तर आदरणीय भाऊ मला वाटते शिवसेना आहे. मी एक प्रशासकीय अधिकारी होतो, पण इथं शिवाजी महाराजांच्या प्रिन्सिपलवर, ध्येयतत्वावर या महाराष्ट्रामध्ये काही संघटन चालू असेल तर ते एकमेव शिवसेना आहे आणि त्याच्या प्रचितीला काम करण्याची ही संधी आहे. आपण 18 पगड जातीचे मावळे एकत्र येऊन जर जनसामान्याच्या कल्याणासाठी, भगिनीच्या कल्याणासाठी, आपल्या बालकांच्या कल्याणासाठी, आपल्या भागाच्या विकासासाठी आपण जर काम केलो तर येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती यामध्ये मोठ्या प्रमाणात भगव्याला स्थान मिळेल आणि आपल्या पाठीशी या जिल्ह्याने खंबीर ताकद उभा केलेली आहे. एक दोन नाही, 4 आमदार यामध्ये आपले आहेत.
Audio Jungle.